ना गुरुदेव दत्ताला, पिंगळनाथाला, वासुदेव हरीला, गुरुदेव दत्ताला, ज्ञानेश्वर माऊलीला फार समाधानी होणार, शांतता होणार. जागा फार लक्ष्मीची बरं का, जागा लक्ष्मीची. पूजा घालत जा. अन्न वस्त्र पैसा कधी कमी पडणार नाही. जागा फार लक्ष्मीची. साप हिंडा इथं, त्याला मारू नका. तुम्ही मालकाच्या पाया पडत जा बरं का ताई. कुठं गेले? मालकाच्या पाया पडत जा. मालकाचा खूप प्रेम आहे ताई तुमच्या हो. मुलगा तुमचा लय कलाकार निघणार आहे. मालकाने कर्तव्य केले नाही असे कर्तव्य करणारे मुलगा तुमचा. नाव काय?
माऊली.
हा?
माऊली.
माऊली. पप्पाचं नाव काय?
Madhukar Kute.
Madhukar कुठे?
Kute.
तकदीर फार चांगलं आहे तुझं.
हं.
शाळा लय होणार आहे.
हं.
मोठ्या माणसाचा शब्द मोडायचा नाही.
हं.
तकदीर खूप चांगलं आहे तुझं, पण रागराग करायचा नाही.
हा.
आई बाबाचा शब्द मोडायचा नाही.
हा.
आई बाबाची पुण्य फार चांगली तुझ्या हो.
हा.
कळलं? पण शिक्षण लय होणार आहे, अभ्यास करत जा.
हा.
कळलं ना? शाळा होणार आहे. साईबाबाची कृपा खूप चांगली तुमच्या हो.
हा, कुठले तुम्ही?
आपलं गाव बारामती मेडद.
मग इकडे कस का आले?
आता इकडं चालू आहे तिरमेकुला.
तुझं लग्न आलाय का?
हो, लग्न झाले की, दोन मुलं आहे.
शाळा जात्या का?
हो, आहे की, मुलं शाळेला आहे की घरी. कवळ फळ असतं ना, तेवढं फक्त इथे एक बांधा. स्वतःच्या नावावर कर्ज देऊ नका कुणाला. कळलं ना? जगाच्या भांडणात तुम्ही पडायचं नाही. मोठा एक बिझनेस करायची लई स्वप्न आहे मनामध्ये. हो, पण बिझनेस होणार तुमच्या हाताने. कळलं ना? पत्नी प्रेम खूप चांगलं आहे तुमच्यावर. मालकिनीच्या नावावर तीन कामं करा तुम्ही. मोठी गाडी घ्या मालकिनीच्या नावावर आणि नवीन बांधकाम एक होणार आहे आणि तुमच्या हाताने एक बिझनेस होणार आहे एक. असे मालकिनीच्या नावावर तीन नाव तुमच्या हाताने कामं होणार आहे. कुठले कामं करा, शांततेत कामं करा, घाई गडबड करू नका. पार्टनरशिपमध्ये तेवढे कामं करू नका तुम्ही. काय म्हणलोय?
मोठी गाडी तिच्या नावा घ्यायची का?
हो, मोठी गाडी घ्या, मोठा एक बिझनेस घ्या आणि नवीन मोठं बांधकाम एक होणार आहे मालकिनीच्या नावावर. तीन कामं करा तुम्ही. मालकीन लक्ष्मी तुम्हाला, पत्नी प्रेम तुम्हाला फार चांगला आहे.
बर.
पार्टी तुम्हाला गरीब लोकांची आवडते, पैशावाल्या पार्टीला किंमत देत नाही तुम्ही.
बरोबर.
बोलणार तोंडावर, मागं कोणची टीका करणं पटत नाही.
बरोबर.
मनाला माणूस जर पटला ना तर अंगावरचा कपडा काढून द्यायला तयार आहे.
बरोबर.
मनातून जर उतरला ना, चप्पलला किंमत आहे, माणसाला किंमत देत नाही.
बरोबर.
जात भेद कधी मानत नाही तुम्ही. जात भेद मानत्या दोनच, बाईन माणूस.
बरोबर.
कळलं ना? पण ज्या कामाचे विचार आहे ना, हे कामं तुमचे होणार आहे आणि 2025 तुम्हाला चांगलं जाणार आहे. तुम्हाला भावाची मदत घेणं पटत नाही, पण आपली मदत भावाला देणं पडतंय.
तुम्हाला एवढं कसं काय माहिती हो?
कळलं ना, तुमच्या भावाचा खूप प्रेम आहे तुमच्यावर.
हां.
कळतं ना आपल्याला, पिंगळा म्हणते मला. बायकोला भाऊ दोन आहे.
हां हां.
आहे का?
आहे आहे.
बायकोच्या मोठ्या भावाला दोन मुली, बारक्याला एक मुलगा आहे. आहे का नाही?
आहे ना.
हो, मालकाच्या पाया पडत जा. नाकात लय राग आहे तुमच्या. मालकाचं तुमचं जमतं जमतं आणि थोडक्यात खटकतंय. पण तुम्हीच लय उकील आहे मालकावरचे. मालकावरचे उकील आहे, पण बिन पैशाचेच उकील आहे.
हम्म.
हो, तुमच्या दैवात तीन बाळ आहे बरं आहे का, पण आता कन्येची आवड लागली, पण मुलगी होणार आहे आता तुम्हाला.
मुलगी होईल का?
मुलगी होणार आहे, तीन बाळ आहे दैवात.
हम्म, हम्म.
आता एक मुलगा झाला, पण त्याच्या पाठीवर मुलगी होणार आहे. पण काळं घाला फक्त, घालू नका.
काळं घालायचं नाही.
हो, साईबाबाची लय कृपा आहे. आणि तुम्ही अक्कलकोटला जाऊन या, आता करून या, दोघं जण जोडी जावा. स्वामी तुम्हाला भेट देणार आहे, चांगलं होणार आहे, नका काही काळजी करू.